चित्रकला ही मानवी जीवनात अत्यंत महत्त्वाची कला मानली जाते. जगण्यातील सुखदुःख, भावभावनांचे उत्कृष्ट रेखाटन ती करते. म्हणून चित्रकला आणि मानवी जीवन याचे अतूट नाते आहे, असे प्रतिपादन जे जे स्कूल ऑफ आर्टचे मुंबईचे विद्यार्थी विवेक पहाडन यांनी केले. श्रावस्ती ड्रॉइंग अँड पेंटिंग क्लासेस, नवसारी येथे घेण्यात आलेल्या चित्रकला महोत्सवानिमित्त त्यांनी त्यांच्या जीवनातील परिश्रमाबद्दल सांगितले. मी अतिशय संघर्ष करून पूर्णानगर सारख्या ग्रामीण भागातून मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये अध्ययनासाठी गेलो, परंतु चित्रकलेचा विश्वास ढळू दिला नाही. तुम्ही सुद्धा हेच तत्व स्वीकारले पाहिजे. जो संघर्ष करतो तो नक्की पुढे जाईल. तसेच स्पोर्ट सिलेक्शन कसे करायचे, चित्रांची मांडणी, पेज ड्रॉइंग, कुठला रंग कुठे वापरावा, कसा वापरावा यावरही त्यांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री शिवाजी बहुउद्देशीय माध्यमिक शाळेचे कला शिक्षक श्री अनिल लांडे हे होते. त्यांच्या मार्गदर्शनातून त्यांनी सांगितले, प्रत्येक माणूस हा उपजतच कलाकार असतो. त्या कलेला दृश्यरूप देण्याची कृती आवश्यक असते. ती कृती आपल्यासारख्या चित्रकलेवर प्रेम करणाऱ्या विद्यार्थ्यांनी करावी, म्हणजे आपल्या जीवनाला खरा आकार मिळेल, असे महत्त्वपूर्ण विचार आपल्या संबोधनातून मांडले. या कार्यक्रमाचे आयोजक प्राध्यापक सारनाथ श्रावस्ती, संचालक, Shravasti drawing and painting classes, Navsari, Amravati यांनी या कार्यक्रमाची भूमिका मांडून पाहुण्यांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाचे संचालक अहिल्या भैयासाहेब चिखले यांनी केले, तर उपस्थित पाहुण्यांचे आभार प्राध्यापक सारनाथ श्रावस्ती यांनी केले. या कार्यक्रमाला चित्रकलेची ओढ असलेले विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.